नमस्कार, Sangita's recipesमध्ये आपण सर्वांचं खूप खूप स्वागत. दिवाळीची लगबग सुरू झालेली आहे, तर दिवाळी म्हटलं म्हणजे फराळ आणि फराळाची ताटात शोभा वाढवणारा पदार्थ म्हणजे कागदी पोह्यांचा चिवडा आज आपण बनवतोय. त्यासाठी पोहे आपण उन्हात वाळवून घेतले आणि चाळून घेतले आणि मंद आचेवर छान असे कुरकुरीत होईस्तवर भाजून घेतले आहे. हे बघा, अशा प्रकारे चुरा झाला पाहिजे. आता आपण एक एक करून सर्व पदार्थ तळून घेणार आहोत. मकीचे पोहे तळून घेतले, शेंगदाणे शेंगदाणेसुद्धा छान तांबूस कलरवर छान कडक असे तळून घेतले आणि खोबरंसुद्धा छान गोल्डन ब्राऊनवर तळून घेतलं. कांदा कांदासुद्धा छान तांबूस कलरवर कडक असा भाजून घ्यायचा. डाळवसुद्धा आपण त तळून घेतलेला आहे आणि कढीपत्तासुद्धा छान कडक होईस्तोवर असा आवाज आला पाहिजे तिथपर्यंत तळून घ्यायचा आहे. मिरच्यासुद्धा छान कडक होईस्तोवर भाजून तळून घेतले. आता आता आपण चिवडा मसाला बनवून घेतोय. त्यासाठी एक चमचा धणे, एक चमचा शोप, एक चमचा जिरं, एक चमचा मीठ, एक चमचा साखर, एक चमचा चाट मसाला, एक चमचा लाल तिखट आणि अशा प्रकारे एक चमचा मीठ. अशा प्रकारे आपला चिवडा मसाला तयार आहे. आता आपण फोडणी देऊन घेऊ. फोडणीसाठी मोहरी, हळद, हिंग घालून फोडणी तयार करून आपण पोह्यांवर टाकून घेतली. हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचा. अशा प्रकारे आपला चिवडा तयार झालेला आहे. ह्या दिवाळीला नक्की करून बघा आणि आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.